ಶ್ರೀ ಹಾರಕೂಡ ವಾಹಿನಿಗೆ ಸ್ವಾಗತ.
ಶಿವಯೋಗಿ ಶ್ರೀ ಚನ್ನವೀರ, ಶಿವಯೋಗಿ ಶ್ರೀ ಚನ್ನವೀರ, ನಿಮ್ಮ ನೆನೆದರೆ ಜನ್ಮ ಉದ್ಧಾರ, ನಿಮ್ಮ ನೆನೆದರೆ ಜನ್ಮ ಉದ್ಧಾರ. ಸುಭದ್ರಾ ಮಾತೆ ಕರಿಬಸಯ್ಯನವರ, ಸುಭದ್ರಾ ಮಾತೆ ಕರಿಬಸಯ್ಯನವರ, ಪುಣ್ಯವುದರದಿ ಜನಿಸಿ ಬಂದವರ, ಪುಣ್ಯವುದರದಿ ಜನಿಸಿ.
आज या महादेवपूर जोगेवाडी गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून महादेवाची यात्रा चालते. जवळजवळ अंदाजे दीडशे वर्षापासून ही यात्रा या ठिकाणी चालते असा अंदाज आहे. तरी परमपूज्य गुरुवर्य उज्ज्वलजी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाने गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी भव्य दिव्य मंदिराची उभारणी झाली आणि त्यानंतर महाराजांच्याच कृपा आशीर्वादाने त्यांच्या छत्रछायेखाली ज्ञानेश्वरी पारायण अखंड हरिनाम सप्ताह अत्यंत उत्साहाने या ठिकाणी साजरा होत आहे. परिसरातील जवळजवळ पंधरा ते वीस गावचे जे भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाला येतात आणि त्यानंतर महाराजांच्या वैकुंठ गमनानंतर परमपूज्य गुरुवर्य शटस्थल ब्रह्मी दासोहरत्न शिवाचार्य रत्न असे असणारे आमचे चन्नवीर शिवाचार्यजी महाराज हे गेल्या बारा वर्षापासून सतत या ठिकाणी काल्याचा महाप्रसाद वितरण करण्याच्या हेतूने, दहीहंडी फोडण्याच्या हेतूने या ठिकाणी त्यांचं आगमन होतं. भाविक भक्तांना दर्शन प्राप्त होतं आणि तसेच मोत्यांची एक घालून दिलेली भव्य परंपरा आहे. कारण महात्मा बसवेश्वर सांगतात, इव नारवा इव नारवा इव नारवा ಎಂದಿಸದಿರಯ್ಯ, ಇವ ನಮ್ಮವ ಇವ ನಮ್ಮವ ಇವ ನಮ್ಮವ ಎಂದಿಸಯ್ಯ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ. कारण संत समागम एखादी परी व्हावे त्यांचे द्वारी स्वान याती, तेथे राम नाम होईल श्रवण घडेल भोजन उच्चिष्टांचे. म्हणून या ठिकाणी संतांचा एक संगम, शरणांचा संगम, जे काही संत शरण शिवभक्त हरिभक्त हरिहरा भेद नाही करू नये वाद, या संत वाक्याप्रमाणे सर्व भाविक भक्त महादेवाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येतात. आणि हे ग्रामदैवत नाही, एका गावचं नाही, तर परिसरातील संपूर्ण जे काही भाविक भक्तांचं एक श्रद्धास्थान म्हणजे महादेवाचं जागृत स्थान आहे. आणि खूप जी काही मंडळी या ठिकाणी येऊन आपले नवस्फूर्ती कार्यक्रम या ठिकाणी करतात आणि मुत्यांचा कृपाशीर्वाद घेतात आणि त्यांच्या कृपाशीर्वादानं त्यांचं जीवन सुखमय, आनंदमय आणि एकदम चांगल्या वातावरणामध्ये आपलं जे काही आयुष्य गमन करतात. दर वर्षाला हजारोच्या संख्येनं या ठिकाणी भाविक येतात, दर्शन घेतात. म्हणून एक हे ग्रामीण लेवलचं, ग्रामीण स्तरावरलं एक तीर्थक्षेत्र बनलेलं आहे. कारण ज्या ठिकाणी नामाचा गजर चालतो, ज्या ठिकाणी प्रसाद चालतो, त्याला तीर्थक्षेत्र म्हटलं जातं. म्हणून हे एक तीर्थक्षेत्र आहे. इकडे अचलबेट आहे पश्चिमेला, तर पूर्वेला हरकुड आहे. म्हणून हे दोन संतांचा संगम या महादेवपूर नगरीमध्ये होतो आहे. म्हणून असा सर्व भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. मुत्यांचे दर्शन सर्वांना झालेलं आहे, होत आहे. तरी सर्वांनी महाप्रसाद हे घ्यावं आणि आपल्या जीवनाचं करत कल्याण करावं, करून घ्यावं ही सदिच्छा व्यक्त करून महाराजांच्या चरणी ही सेवा या ठिकाणी समर्पित करत आहे. ओम नमः शिवाय.
ನಾಡಿನ ಜನರಿಗೆ ನನ್ನವರು ಒಂದಾರ, ನಾಡಿನ ಜನರಿಗೆ ನನ್ನವರು ಒಂದಾರ, ಗುರು ಶಿಷ್ಯರಿಬ್ಬರ ಒಂದೇ ಅವತಾರ, ಗುರು ಶಿಷ್ಯರಿಬ್ಬರ ಒಂದೇ ಅವತಾರ.
ಬ್ರಹ್ಮಚಾರಿ ಶಕ್ತಿ ಪಠಣ ಮಾಡ್ಯಾರ, ಬ್ರಹ್ಮಚಾರಿ ಶಕ್ತಿ ಪಠಣ ಮಾಡ್ಯಾರ. ಗುರುಲಿಂಗ ಜಂಗಮ ರೂಪ ತೋರ್ಯಾರ, ಗುರುಲಿಂಗ ಜಂಗಮ ರೂಪ ತೋರ್ಯಾರ. ಹುಬ್ಬಳ್ಳಿ ಮಠದಲ್ಲಿ ಅಭ್ಯಾಸಗೈದವರ, ಆ, ಹುಬ್ಬಳ್ಳಿ ಮಠದಲ್ಲಿ ಅಭ್ಯಾಸಗೈದವರ, ಪರ ಉಪಕಾರಕ್ಕಾಗಿ ಪದವಿ ಪಡೆದವರ, ಪರ ಉಪಕಾರಕ್ಕಾಗಿ ಪದವಿ ಪಡೆದವರ. ಹಾರಕೂಡ ಹಿರೇಮಠದ ಅಧಿಕಾರದವರ, ಹಾರಕೂಡ ಹಿರೇಮಠದ ಅಧಿಕಾರದವರ. ಗುರುಲಿಂಗ ದೇವರು ಹೇಳಿಕೊಟ್ಟಾರ, ಗುರುಲಿಂಗ ದೇವರು ಹೇಳಿಕೊಟ್ಟಾರ. ಗರುವಿಲೇ ನಡೆದವರ ಗರ್ವ ಮುರಿದಾರ, ಆ, ಗರುವಿಲೇ ನಡೆದವರ ಗರ್ವ ಮುರಿದಾರ. ಹಾಡು ಬರೆದ ಶಂಕರನ ಧನ್ಯ ಮಾಡ್ಯಾರ, ಹಾಡು ಬರೆದ ಶಂಕರನ ಧನ್ಯ ಮಾಡ್ಯಾರ. ಶಿವಯೋಗಿ ಶ್ರೀ ಚನ್ನವೀರ, ಶಿವಯೋಗಿ ಶ್ರೀ ಚನ್ನವೀರ, ನಿಮ್ಮ ನೆನೆದರೆ ಜನ್ಮ ಉದ್ಧಾರ, ನಿಮ್ಮ ನೆನೆದರೆ ಜನ್ಮ ಉದ್ಧಾರ, ನಿಮ್ಮ ನೆನೆದರೆ ಜನ್ಮ ಉದ್ಧಾರ.
ಕೈಲಾಸ ಪರಮಾತ್ಮ ನೀನು, ನಿನ್ನ ನಂಬಿ ಬಂದೆನು ನಾನು. ಕೈಲಾಸ ಪರಮಾತ್ಮ ನೀನು, ನಿನ್ನ ನಂಬಿ ಬಂದೆನು ನಾನು. ಪಾವನ ಮಾಡೋ ಗುರು ನನ್ನ, ಪಾವನ ಮಾಡೋ ಗುರು ನನ್ನ, ನೀಡಿದೆ ಬೇಡಿದ ವರವನ್ನ, ನೀಡಿದೆ ಬೇಡಿದ ವರವನ್ನ. ಕೈಲಾಸ ಪರಮಾತ್ಮ ನೀನು, ನಿನ್ನ ನಂಬಿ ಬಂದೆನು ನಾನು. ಭಾವಭಕ್ತಿ ಇಟ್ಟು ಭಜನಾ ಗುರುವಿಗೆ ಮಾಡಿ ವಂದನಾ. ಭಾವಭಕ್ತಿ ಇಟ್ಟು ಭಜನಾ ಗುರುವಿಗೆ ಮಾಡಿ ವಂದನಾ. ನೀಲಕಂಠ ರೂಪ ತಾಳಿದವನ, ನೀಲಕಂಠ ರೂಪ ತಾಳಿದವನ, ಪಾದ ಪೂಜೆ ಮಾಡುವೆ ನಾನು, ಪಾದ ಪೂಜೆ ಮಾಡುವೆ ನಾನು. ಕೈಲಾಸ ಪರಮಾತ್ಮ ನೀನು, ನಿನ್ನ ನಂಬಿ ಬಂದೆನು ನಾನು. ಸೂರ್ಯನಂಗ ನಿನ್ನಯ ಕಿರಣ, ಭಕ್ತರ ಬಾಳಲಿ ಬೆಳಗಿದೆ ಶರಣ. ಪಾಪಿ ಜೀವನ ಪಾವನ ಮಾಡಿ ಭಕ್ತಿ ಇಟ್ಟು ಶಿರಬಾಗಿದವನ. ದಿನವಿಡೀ ನಿನ್ನಯ ಧ್ಯಾನವ ಮಾಡಿ, ದಿನವಿಡೀ ನಿನ್ನಯ ಧ್ಯಾನವ ಮಾಡಿ, ಜೀವನ ಆಯಿತು ಹಸನ ಹಸನ, ಜೀವನ ಆಯಿತು ಹಸನ ಹಸನ. ಕೈಲಾಸ ಪರಮಾತ್ಮ ನೀನು, ನಿನ್ನ ನಂಬಿ ಬಂದೆನು ನಾನು. ದೇಶದೋಳು ಹಾರಕೂಡ ಸ್ಥಾನ, ಶಿವಯೋಗಿಯ ಹಿಡಿದು ಚರಣ ದೇಶದೋ.
ಈ ವಾಹಿನಿಯನ್ನು ನಿರಂತರವಾಗಿ ವೀಕ್ಷಿಸಲು ಯೂಟ್ಯೂಬ್ನಲ್ಲಿ Shri Harakuda S R I H A R K O O D ಎಂದು ಟೈಪ್ ಮಾಡಿ. ನಮ್ಮ ಈ ಚಾನೆಲ್ಗೆ.
ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಬೆಲ್ಲನ್ನು ಒತ್ತಿರಿ.